नमस्कार, मी कैलास सायकर. या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, एक आनंदाची बातमी आहे व शिक्षण सहसंचालकांनी पहा या ठिकाणी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. तर ते पहा पसंतीक्रमासंबंधी, त्याचप्रमाणे पहा पसंतीक्रम देण्यासाठी जो व्हिडिओ आहे तर तो कधी येणार आहे, त्याचप्रमाणे पहा शिक्षण सं संस्था चालकांना जे मुलाखतींचे जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तर ते करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि ते केल्यानंतर या ठिकाणी जे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तर ते शिक्षण सहसंचालकांपर्यंत पाठवण्यात यावेत असे जे निर्देश आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर पहा पूर्ण माहिती आहे तर ती काय आहे तर ही आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
तर पहा, शिक्षक भरतीत गैरप्रकार होऊ नये म्हणून संस्थाचालकांनी डावललेल्या विद्यार्थ्यांच्या मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंगसह कारणे द्यावीत की त्यांना कशामुळे जे डावललेलं आहे असे जे निर्देश आहेत व्हिडिओ देण्यासाठीचे ते संचालकांनी पहा या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर पहा, राज्यात सध्या दहा हजार शिक्षकांची भरती प्रक्रिया सुरू आहे आणि यासाठी उमेदवारांना त्यांच्या पसंतीनुसार वीस महाविद्यालयांची निवड करण्यासाठी पंधरा एप्रिलपर्यंत मुदत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. रयत शिक्षण संस्थेत शिक्षकांच्या सुमारे पहा अकराशे जागा रिक्त असून त्यांनी गुणवत्तेनुसार उमेदवारांची मागणी केली आहे आणि मुलाखतीनंतर निवडलेल्या उमेदवारांना ऑनलाईन नियुक्ती पत्र पाठवण्यात येणार आहेत. तर पहा, या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाचं विधान आहे, पंधरा एप्रिलपर्यंत मुदत दिली जाईल म्हणजे या ठिकाणी जे पसंतीक्रम आहेत तर ते या ठिकाणी पाच तारखेच्या नंतर या ठिकाणी सुरू केले जाऊ शकतात. त्याच्यानंतर पहा, शिक्षक भरतीसाठी महाविद्यालयांचा प्राधान्यक्रम कसा द्यायचा, संबंधित उमेदवारांना कोणत्या महाविद्यालयात मुलाखतीसाठी कशा प्रकारे पाठवण्यात येणार आहे याचे जे प्रात्यक्षिक आहे ते भावी शिक्षकांना यूट्यूबच्या माध्यमातून दाखवले जाणार आहे आणि यासाठी जो व्हिडिओ आहे तो पाच तारखेपर्यंत पवित्र पोर्टलवरती अपलोड होईल आणि त्याच्यानंतर पहा उमेदवारांना हा व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल आणि पसंतीक्रम कशा प्रकारे द्यायचा आहे तर हे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर पहा, हा व्हिडिओ आल्यानंतर उमेदवारांना जो पसंतीक्रम आहे तर तो कशा प्रकारे द्यायचा आहे याची जी संपूर्ण माहिती आहे तर त्या व्हिडिओमधून देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शुक्रवारपर्यंत या ठिकाणी अपलोड केला जाणार आहे आणि ही जी माहिती आहे शिक्षण सहसंचालकांनी दिलेली आहे तर त्यामुळे ही जी माहिती आहे ती अधिकृत असणार आहे. त्याच्यानंतर पहा, राज्यात पहिल्या टप्प्यात दहा हजार एक या जागांवर शिक्षक भरती सुरू आहे. पहा, या ठिकाणी बारा हजार एक असं पाहिजे. त्याच्यानंतर पहा, संबंधित संस्थांकडून जाहिरात निघाली असून विषयानुसार रिक्त जागांची गुणवत्तेनुसार विद्यार्थ्यांना संबंधित महाविद्यालयांमध्ये पाठवले जाणार आहे. त्यानंतर मे महिन्यात नियुक्ती या ठिकाणी पहा केली जाणार आहे. म्हणजे म्हणजे पहा, विनोद तावडे साहेबांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की जी प्रक्रिया आहे तर ती जूनपर्यंत पूर्ण होईल. तर पहा, या ठिकाणी ते बरोबर आहे. तर ही जी प्रक्रिया आहे ती मे महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण होऊन जून महिन्यामध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे ऑर्डर आहे तर ते मिळू शकतील. आणि पहा, हे जे विधान आहे तर ते कोणी केलं आहे, पहा मीनाक्षी राऊत उपसंचालक शिक्षण विभाग पुणे यांनी या ठिकाणी जे विधान आहे व्हिडिओ संबंधीचं, त्याचप्रमाणे भरती कधी होणार आहे हे या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी जागा वाढतील का, तर पहा मे महिन्यानंतर पंचवीस हजार शिक्षकांची भरती या ठिकाणी केलं जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पहा, सातारा, सांगली, पुणे, नागपूर, मुंबई, अमरावती, सोलापूरसह काही जिल्ह्यातील महाविद्यालये आणि जिल्हा परिषदांनी पहा आचारसंहितापूर्वी रोस्टर पूर्ण करून न दिल्यामुळे पहा पंचवीस हजार शिक्षकांची भरती आहे ती लांबणीवर पडली आहे आणि आता ही शिक्षक भरती मे महिन्यानंतर होईल अशी माहिती शिक्षण सहसंचालक कार्यालयाच्या सूत्रांनी दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी पहा जी भरतीमधील जो आकडा आहे तर तोही या ठिकाणी वाढणार आहे, कारण पहा आधी जे रोस्टर आहे तर ते अपूर्ण होते आणि हे जे पूर्ण झाल्यामुळे जे शिक या भरतीमध्ये ज्या जागा आहेत त्या ठिकाणी वाढू शकतात. तर पहा अशा प्रकारे पहा या ठिकाणी व्हिडिओ आहे मार्गदर्शन पडतो या ठिकाणी शुक्रवारपर्यंत येईल. त्याचप्रमाणे पहा पसंतीक्रमसुद्धा या शुक्रवारनंतर या ठिकाणी चालू होतील अशी जी आशा आहे तर या ठिकाणी वाढलेली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण जी माहिती आहे तर ती आपल्याला उपसंचालकांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.